नमस्कार, जिजाऊ अकॅडमीवर तुमच्या सर्वांचं स्वागत. एक नोटीस आलेली आहे की जी आपल्याला तीन तारखेला दिलेली दिसते. आजची तीनच तारीख आहे आणि नोटीस आहे एम सी सी या वेबसाईटवर, मेडिकल काउन्सिलिंग कमिटी, की जो M B B S B D एसचा all India quota असतो. यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज असतात, एम्स असतात, जिपमर्स असतात, सोबतच डीम्ड युनिव्हर्सिटी सुद्धा असतात. पण आता यापेक्षा महत्वाचं आहे की नोटीसमध्ये एमबीबीएसच्या ज्या सीट्स आहेत तर त्या वाढलेल्या आहे, नवीन कॉलेजेस आहेत, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण यामध्ये घेऊया. आता ही जी सुरुवातीचं जे पेज आहे तर हे इन्फॉर्मेशन देणार आहे की नेमकं पहिल्या राऊंडला ज्या सीट्स होत्या तर त्या ह्या आलेल्या नव्हत्या, सेकंड राऊंडमध्ये काय होईल, काही सीट्स कॅन्सल होतील का, हे सगळं दिलेलं आहे. बघा, हे बोल्डमध्ये केलेलं आहे आणि आपल्याला यामध्ये खाली बघा एक सीट मॅट्रिक्स देण्यात आलेलं आहे. जर आपण रीड केलं, seat matrix for U G course दोन हजार पंचवीस सव्वीस गव्हर्नमेंट कॉलेजेस ऑल, बघा डीम्ड युनिव्हर्सिटी आणि ज्या पण सीट इन्क्रीज झालेल्या आहेत त्या पण दिलेल्या आहे. आता हे काय दिलेलं आहे बघा, proposal for new government establishment, नवीन आलेले गव्हर्नमेंट कॉलेजेसचे जे तर ते प्रपोजल. यामध्ये सुरुवातीला आसामपासून सुरुवात केलेली आहे. सीट किती इन्क्रीज झाल्या तर यामध्ये number of seat requested hundred आहे, पण अप्रूव्ड सीट किती आहे तर फिफ्टी आहे. ठीक आहे. आता अशाच पद्धतीनं आपण जर बघत गेलो तर दिल्ली आहे, गुजरात आहे, हरियाणामध्ये पण दोन कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंटवाले. आणि इकडं सीट्स बघा, ज्यांनी रिक्वेस्टेड सीट किती केलेलं आहे आणि अप्रूव्ड किती झालेलं आहे हे पुढे दिलेलं दिसतं, हे अप्रूव्ड झालेलं. ठीक आहे. आता यात महाराष्ट्रातलं कुठलं कॉलेज आहे का? केरळमधले पण दोन कॉलेज आहे, मध्य प्रदेशमधले पण दोन आहे. बघा इथं दहा नंबरला महाराष्ट्रामधलं कॉलेज आलं. आता हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे अंधेरीचं, इसिक मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल अंधेरी. आणि यात आता किती सीट्स आहेत तर पन्नासचं यांनी रिक्वेस्ट केलेली होती आणि पन्नासचं अप्रुव्हल मिळालेलं आहे. थोडक्यात महाराष्ट्रामध्ये आता या सीट्स वाढल्या. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अजून बरीच माहिती या व्हिडिओमध्ये आहे. यानंतर ओरिसा आहे, पंजाब आहे. मग असे किती गव्हर्नमेंट कॉलेज आहे तर जवळपास हे अठरा गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. मग त्यांनी रिक्वेस्ट केलेल्या ज्या सीट्स आहेत तर त्या या इकडे आहे, पण ज्या अप्रूव्ह झाल्या तर ह्या बाराशे आहे. थोडक्यात ऑल इंडियामध्ये आता गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाराशे सीट्स वाढल्या. याचा कट ऑफवर काय इफेक्ट होईल हे नेक्स्ट राऊंडला आपल्याला कळणार आहे, कारण या फुल वॅकंट सीट येतात सेकंड राऊंडसाठी. आता यानंतर अजून पण या पेजला इथं एक हे पेज आपण बघतोय, proposal for increase in seats government. आता हे जे तर आता परत यामध्ये काय काय देण्यात आलेलं आहे बघा, हे ऍडिशनल सीट अप्रूव्ड वगैरे, कारण काय तर हे अगोदरचेच गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट कॉलेज आहे, फक्त नवीन प्रपोजल आहे. आता जसं हे अगोदरचे, आता हे डायरेक्ट न्यू गव्हर्नमेंट कॉलेज होते, पण हे जे आहेत हे अगोदरचे आणि यामध्ये आता इन्क्रीज झालेले. मग आता अशी महाराष्ट्रामधले आहे का, तर यामध्ये महाराष्ट्रामधलं आपल्याला दिसत नाही, वीस पर्यंत सुद्धा महाराष्ट्राचं नाव दिसत नाही. मग आता या किती सीट्स आहेत, आता हे एकवीस नंबर आलं. यानंतर आता हे टोटल तेवीस कॉलेजेस आहेत, नऊशे सत्तर सीट्स आहेत, अगोदरच्या बाराशे आणि ह्या नऊशे सत्तर कॅल्क्युलेशन करू शकता. आता पुढचं येतं डीम्ड युनिव्हर्सिटीज. आता डीम्ड युनिव्हर्सिटीजमध्ये बघा हे जे प्रपोजल आहे कर्नाटकमध्ये जे चार चार कॉलेजेसचे नावं दिसतात. हे बघा, चार. या डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. यामध्ये नागपूरचं कॉलेज आहे, पुण्याचं कॉलेज आहे, संभाजीनगरवालं आहे आपलं एम जी एम, छत्रपती महाराष्ट्रामधले हे डीम्ड कॉलेजेस आहेत. यामध्ये दत्ता मेघे कॉलेज नागपूरचं, भारती विद्यापीठ पुण्याचं, आपलं छत्रपती संभाजीनगरचं महात्मा गांधी म्हणजे एम जी एम आणि भारती विद्यापीठ पुन्हा एक कॉलेज आहे सांगलीचं. आणि यामध्ये सीट इन्क्रीज किती झालेली आहे हे देण्यात आलेलं आहे. नक्कीच डीमच्या कट ऑफवर याचा काही इफेक्ट होईल का, तर हे आपल्याला सेकंड राऊंडला बघणं गरजेचं आहे. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.